तर मस्त मॅरिनेट क म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता इकडे मटण एकदम, आणि थोडं झाकण ठेवायचं आहे. एकीकडे पुऱ्या होतात, इकडं वाफा बघताय, गरमागरम वाफा येतात अशा, बघू शकताय. आणि इकडं मटण टाकून घ्यायचं आहे मस्त की टोपामध्ये. त्यांना पण आता थोडा मॅरिनेट करायला लागेल, म्हणजे मिक्स करायला लागेल. तर बघू शकता. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज गटारी आहे, तर गटारीच्या तुम्हाला शुभकामना आहे. आणि आज गटारीची एक तुम्हाला चांगली व्हिडिओ घेऊन येत आहे मित्रांनो, तर तुम्ही व्हिडिओ नक्की एन्जॉय करत राहा. आणि खास आपण आज गटारीसाठी स्पेशल मटण आणलेलं आहे, ते आज तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे. आणि रक्ती, त्या दोन रेसिपी तुम्हाला आज बघायला भेटतील. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आता मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे, चला कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एन्जॉय करत राहा. भरपूर सारे कटिंग केलेले बोकड लागलेले आहेत, बघू शकताय मित्रांनो. तर मी मटण न्यायला आलो आहे, थोडा प्रॉब्लेम झाला आहे क्लिअरिटीचा थोडा, पण बघू शकताय क्लिअर दिसत आहे. तर इथे मटण न्यायला आलो आहे, परफेक्ट कटिंग करून आज रेसिपी बनवणार आहे. एकदम स्वच्छ घेतलेला आहे. तर चला, सिक्रेट मसाला बघू शकताय मित्रांनो, इकडे मिक्सरमध्ये मिक्स होत आहे पूर्ण. तर आता तुम्हाला बघायला भेटेल, बघू शकता एकदम अशी पूर्ण सिक्रेट मसाला म्हणजे चटणी झालेली आहे. तर इकडे एक साईडला रक्ती आणलेली आहे, ती कुकरमध्ये मस्तपैकी हळद पहिला टाकायला लागेल, हळद दोन चमचे. त्याच्यानंतर तिला उकडत ठेवायची आहे, बघू शकताय गॅस पेटवत आहे मी. कुकर ठेवलेला आहे, त्याच्यावर मस्तपैकी झाकण फिट्ट करून आता आपली रक्ती झालेली आहे, ती कटिंग करायची आहे चाकूनी. बघू शकताय एकदम गरमच्या गरम आहे आणि एकदम ताजी फ्रेश आणलेली. तर आता मस्तपैकी थोडे थोडे तुकडे करायचे आहेत, बघू शकता एका ताटामध्ये घेतलेला आहे थालीमध्ये, तर ते तुकडे करायचे आहेत पटापट. बघू शकता असे जेवढे आहे तेवढे तुकडे करायचे आहेत सर्वांचे. एकदम अशी गरम गरम आहे, तर थोडा फास्ट होतो आहे काम, बघू शकताय. आणि आता मी काढून दिलेली आहे, एकदम गरम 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 काढून दिलेली आहे, बघू शकता हे बघा. तर आता फायनल झालेली आहे, बघू शकताय पूर्ण थाली भरलेली आहे, कलेजी कलेजी नाही आपली रक्ती. तर मस्तपैकी आता फ्राय झालेली आहे, तर कोथिंबीर वगैरे टाकली आहे. आणि इकडे चिकन बघताय, मटन बघताय, ताजा ताजा मटन आहे. आज गटारी आहे, बघू शकताय. आज गटारी निमित्त आज मटन आणलेलं आहे. तर त्यांना मटणाचे पण बारीक तुकडे करायचे आहेत. एक साईडला आपली ग्रेव्ही झालेली आहे. तर हे मटणाचे बारीक तुकडे आपल्याला इथं मिक्सर वगैरे दिसतंय, हे व्यवस्थित तुम्हाला क्लिअर करून दाखवतो. आणि इकडे मटण आहे, तो छोटा छोटा करायचा आहे, एकदम बारीक, एकदम छोटा सिनेमॅटिक शॉट घेतलेला आहे. तर थोडा बारीक बारीक कटिंग करून थालीमध्ये टाकायचा आहे, एकदम बारीक. आणि आता बारीक करून झाला आहे, मस्त की कढी द्यायची आहे, बघू शकताय छोटे पीस. आणि एक इकडं असे उकळ उकड बोलतो ना तशी कढी बनवायची आहे. कढी झा झाल्यावर पुढची प्रोसिजर आहे. आता कांदा टाकत आहे मस्त की टोपामध्ये कांदा टाकत आहेत. त्याच्यानंतर थोडं ऑइल, इकडे रक्ती थोडी कापायची आहे. तर मीठ मसाला वगैरे सर्व टाकायचं आहे थोडा, बघू शकताय मीठ मसाला हळद एकदम. इकडं पण आम्हाला मटण होत आहे, म्हणजे शिजत आहे. इकडं दुसरा म्हणजे सुक्का होत आहे. तर पहिला आपण जे सिक्रेट मसाला बनवलेला आहे ना ते टाकून घेऊया, थोडा मिक्स मॅरिनेट. तर आता मटण टाकूया आपण मस्तपैकी टोपात. ती कढी आहे ती झालेली आहे, तिला मस्तपैकी टोपात टाकून घ्यायची, मिक्स करायला लागेल आता. बघू शकताय थोडी मिक्स करायची म्हणजे ही मॅरिनेट. इकडं दोन्हीकडं मॅरिनेट आहे, एक सुका आणि रस्सा. तर सुक्यात पण टाकून घेतला मस्तपैकी मटण, बघू शकताय. आता सुक्याला पण मॅरिनेट करायला म्हणजे एकदम आता शिजवून ठेवायचं आहे. आता उकल आलेला आहे, वाफा बघताय, एकदम वाफा बघताय अशा गरम गरम. तर थोडं झाकण ठेवलं आहे. आणि इकडं पुऱ्या होतात खास, आणि ह्या वाफा बघू शकता इकडं. आता तुम्हाला पुऱ्या थोड्या बघायला भेटतील, बघू शकताय सिनेमॅटिक शॉट.
एक नंबर.
तर बघू शकताय कुठली पुरी आपल्याला.
तर मित्रांनो, आज गटारी आहे, आमच्याकडे मटण बनवलं आहे. या जेवायला. मस्त की दादानी बनवलं आहे, आपण टेस्ट करणार आहोत.
कशी वाटते?
मस्त.
एक नंबर.
या जेवायला. मित्रांनो, ही व्हिडिओ कशी झाली आपल्याला नक्की कमेंट करून सांगा. आजची मटन रेसिपी खास आज चार तारीख आहे, चार ऑगस्ट, तर आज गटारी आहे, त्याच्यामुळे आज मटन बनवलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.